आषाढ महिना लागला की प्रत्येक मराठी घरात बनवल्या जातात त्या गव्हाच्या kapnya आणि तिखट पुऱ्या. बाहेर रिमझिम पाऊस पडतो आणि प्रत्येक घराच्या स्वयंपाकघरातून तिखट पुऱ्या आणि कापण्याचा वास दरवळतो. खुसखुशीत अशा गव्हाच्या पिठाच्या kapnya आणि त्यावर सुंदर खसखसची डिझाईन, हे चित्रच खूप निराळं असतं. चला तर मग आपणही आषाढ तळूया. सगळ्यात पहिल्यांदा चिरलेला गूळ घेतलेला आहे. कुठल्याही घरातल्या वाटीने किंवा मेजरिंग कपाने प्रमाण घ्यायचं आहे. मेजरिंग कपाने एक कप मी गूळ घेतलेला आहे, त्याच कपाने एक कप पाणी घातलेलं आहे. स्टीलच्या कोणत्याही पातेल्यात किंवा कढईमध्ये हे मिश्रण घालायचं, गॅसवर ठेवायचं आणि गूळ वितळेपर्यंत आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. इथे बिलकुल आपल्याला चाचणी करायची नाही, गूळ शिजवून घ्यायचा नाही. गूळ पाण्यामध्ये विरघळला की गॅस बंद करायचा आणि हे पाणी पूर्णपणे थंड करून घ्यायचं. हे पाणी थंड झाल्यानंतर गाळणीने गाळून घ्यायचं आहे, म्हणजे गुळामध्ये एखादा कचरा वगैरे असेल तर तो निघून जातो. मस्त गुळाचं पाणी तयार आहे. आता पुढची आपण प्रोसेस करूया. आपण बनवतोय खुसखुशीत पंधरा दिवस टिकणाऱ्या gulachya kapnya. त्यासाठी मी घेतलेलं आहे त्याच मेजरिंग कपाने अडीच कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप मी घेतलेलं आहे बेसन पीठ. आपण जे चपातीसाठी वापरतो तेच मौसूद गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. अगदी थोडंसं असं चवीसाठी मीठ घालायचं आहे आणि मी इथं घातलेली आहे एक मोठा चमचा बडीशोप आणि विलायचीची पावडर. बडीशोप आणि विलायची नक्की घाला, त्यामुळे चव खूप छान लागते. तुपाचं मोहन यामध्ये घालायचं आहे. दोन मोठे चमचे तूप कडकडीत गरम करून आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे. तूप नसेल किंवा घालायचं नसेल तर तुम्ही इथं दोन मोठे चमचे तेल कडकडीत गरम करून घातलं तरी काहीच हरकत नाही. तुपाचं मोहन घातल्यानंतर चमच्याने व्यवस्थित हे आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत यामध्ये हात घालायचा नाही. थोडंसं हात लावण्यासारखं पीठ झालं की चमचा बाजूला काढायचा आणि पूर्ण तुपाचं मोहन पिठाच्या कणाकणाला आपल्याला चोळून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, आपला पदार्थ खुसखुशीत बनायला मदत होते. तुम्ही बघू शकता या प्रकारे मस्त असं तुपाचं मोहन आपल्याला सगळीकडे लावून घ्यायचं आहे. तुपाचं थोडंसंही प्रमाण जर तुम्ही जास्त वाढवलं तर ह्या अगदी जास्त खुसखुशीत kapnya बनतात. त्यामुळे हे जे मी सांगितलेलं प्रमाण आहे ते कापण्यासाठी परफेक्ट आहे. आता आपण जे गुळाचं पाणी केलेलं आहे पूर्णपणे थंड झाल्यानंतर पिठामध्ये घालायचं आहे. एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणी हे एवढ्या पिठासाठी प्रमाण परफेक्ट आहे. तरीही पाणी एकदाच घालायचं नाही, हळूहळू करत पाणी घालायचं. जसं आपण चपात्याचं पीठ मळतो त्या प्रकारे मळायचं आहे, पण अगदी घट्टसर पीठ बनवायचं आहे. बिलकुल या पिठाला आपल्याला पातळ करायचं नाही. ज्याप्रमाणे आपण शंकरपाळ्याचं पीठ मळतो त्याप्रमाणेच मळायचं आहे. आता पाणी सगळं एकदाच घालायचं नाही, याचं कारण असं आहे की तुमच्या गुळाच्या क्वालिटीवर सुद्धा ते अवलंबून आहे. तुमचा गूळ कोणत्या प्रकारचा आहे, खूप जास्त विरघळणारा, त्यामधले पाण्याचं प्रमाण कसं आहे त्यावर सुद्धा अवलंबून आहे, त्यामुळे पाणी थोडं थोडं घालायचं. माझं बरोबर एक कप गुळाचं पाणी यामध्ये बसलं आहे. तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम घट्टसर असं आपलं पीठ तयार आहे. एक दहा मिनिटं आपल्याला पिठाला बाजूला ठेवायचं आहे झाकून आणि त्यानंतर आपण kapnya करायला घेणार आहोत. या प्रकारे छोटासा पिठाचा उंडा घ्यायचा आहे आणि हाताने मस्त चोळून घ्यायचा आहे. kapnya लाटताना याला कुठल्याही प्रकारे पिठाचा वापर आपल्याला करायचा नाही. पीठ अगदी आपलं एवढं परफेक्ट बनतं की आपल्याला पिठाची गरज लागत नाही. पण जरी तुम्हाला वाटत असेल की कापण्याचं पीठ चिकटत आहे तर थोडंसं तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा वापर करू शकता. पण तुम्ही जर या दिलेल्या परफेक्ट प्रमाणात पीठ मळलं तर तुम्हाला तुपाची, तेलाची किंवा कोरड्या पिठाची गरज लागणार नाही. थोडंसं लाटून घेतल्यानंतर यावर दोन्ही बाजूने आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे. यामुळे काय होतं, आधीपासून आपण खसखस लावल्यामुळे खसखस तेलात तळताना खूप सारी निघली जात नाही, मध्ये व्यवस्थित कापण्याला खसखस राहते. ही जर तुम्ही शेवटला लावली तर ती व्यवस्थित चिकटल्या जात नाही. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडने छान अशी भरपूर खसखस लावून मी kapnya लाटून घेतलेल्या आहेत. जाडी तुम्ही बघू शकता, अगदी आपल्या चपातीपेक्षा थोडीशी जाड, म्हणजे जशी आपण ज्वारीच्या पिठाची भाकरी बनवतो तेवढी याची जाडी ठेवायची आहे. त्यानंतर याच्या kapnya पाडून घ्यायच्या आहेत. पिझ्झा कटरने किंवा चाकूने तुम्ही याला पाडून घेऊ शकता. शक्यतो डायमंड आकाराच्या kapnya असतात, त्यामुळे त्याच आकाराच्या मी बनवलेल्या आहेत. किती बारीक मोठ्या बनवायच्या हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून आहे. आपण आपल्याला जशा हव्या तशा आकारात या बनवून घेऊ शकतो. तुम्ही बघू शकता मस्त सुंदर अशा kapnya बनवून तयार आहेत. तीन ते चार कापण्यांच्या पोळ्या आपण लाटून एकदाच या कापून ठेवू शकतो. बिलकुल या वाळत नाहीत किंवा एकदाच तळल्या तरी चालतात. पण यापेक्षा जास्त जर तुमचं पीठ असेल तर मात्र तुम्हाला दोन तीन पोळ्या लाटून त्याच्यानंतर तळून पुन्हा अजून पुढची प्रोसेस करायला हवी. सगळ्या kapnya माझ्या इथं बनवून तयार आहेत. आता तेल गरम करायला ठेवलं होतं मी, शेवटची पोळी लाटत होते तेव्हाच. सगळ्यात पहिल्यांदा तेलामध्ये मी एक छोटासा तुकडा सोडून बघितलेला आहे. छान मस्त तळून तयार आहे, म्हणजे तेल अगदी योग्य प्रमाणात तापलेलं आहे. kapnya यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. आता तेलाचं तापमान कसं ठेवायचं, तर तेल खूप जास्त गरमही नसलं पाहिजे आणि खूप थंडही नसलं पाहिजे. तेल जर खूप जास्त गरम असेल तर वरून कापण्यांचा रंग खूप लवकर गडद येतो आणि मध्ये kapnya कच्च्या राहतात, पिटाळ लागतात. त्यामुळे तेलाचं प्रमाण कमी ठेवायचं. तळण्यासाठी जाड बुडाचं भांडं वापरायचं आणि जरी तसं वापरलं नसेल तर गॅस मध्ये मध्ये बंद चालू करायचा. एकदा तुम्ही तळायला लागलात की तुम्हाला याचा अंदाज येईलच. तुम्ही बघू शकता एक कापण्यांची बॅच तळण्यासाठी मला कमीत कमी तीन ते चार मिनिटं इथं लागलेले आहेत. तेवढ्या प्रमाण तुम्हालाही लागलं पाहिजे, तरच kapnya व्यवस्थित तळून तयार होतात. आणि खूप कमी तेलावर तेलाच्या तावावर म्हणजेच कमी तापमानावर जर तुम्ही तळल्या तर त्या अगदी कडक न चावणाऱ्या चिवटसुद्धा बनू शकतात. त्यामुळे तेलाचं प्रमाण मध्यम ठेवायचं.
तुम्ही बघू शकता मस्त सुंदर अशा खुसखुशीत गव्हाच्या कापण्या बनवून आपल्या तयार आहेत. तुम्ही बघू शकता रंग किती सुरेख आलाय आणि तेलामधून कापण्यांना बाहेर काढताना थोडं लवकर काढायचं, कारण बाहेर काढल्यानंतर सुद्धा याची तळण्याची प्रोसेस चालू राहते, त्यामुळे आणखी गडद रंग याला येऊ शकतो. त्यामुळे तळताना आपल्याला खूप लक्षपूर्वक काळजीपूर्वक kapnya तळायच्या आहेत. kapnya खूप जास्त कुरकुरीत नसतात, त्यामुळे अगदी दिलेल्या प्रमाणात ह्या परफेक्ट आणि मस्त अशा बनवून तयार झाल्या होत्या. तुम्ही बघू शकता किती सुंदर या बनवून तयार आहेत, अगदी खुसखुशीत झालेल्या आहेत. आषाढ महिना लागलेला आहे, तुम्ही सुद्धा मस्त खुसखुशीत kapnya ट्राय करून बघा. ट्राय केल्यानंतर कमेंट्स करून सांगा, व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. मी भेटते अशाच एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.